मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की प्राथमिक शिक्षण मोफत व सार्वजनिक व सक्तीचे केले जावे अशी मागणी करणारे महात्मा जोतिबा फुले हे आशिया खंडातील पहिले शिक्षण तज्ज्ञ होते. तर नमस्कार मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात महात्मा जोतिबा फुले यांच्या काही शैक्षणिक कार्य. अहमदनगर सध्याचे अहिल्यानगर मिशनरी स्कूल व या स्कूलच्या प्राथमिक प्राचार्य मिस फरारकडून प्रेरणा घेऊन तीन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ज्योतिबांनी पुण्यातील बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडेंच्या वाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. पहिल्या दिवशी या शाळेत आठ मुली उपस्थित होत्या. महात्मा ज्योतिबांनी सावित्रीबाईंना साक्षर करून भारतातील पहिली स्त्री शिक्षिका व पहिली प्रशिक्षित मुख्याध्यापिका बनविले. शूद्रांसाठी शिक्षणाच्या कार्यामुळे झालेला विरोध बघून ज्योतिबांना त्यांच्या पत्नीसोबत गृहत्याग करावा लागला. यानंतर त्यांनी पुण्यातील गंजपेठ येथील उस्मान शेख यांच्या वाड्यात मुक्काम केला. तसेच अठराशे पन्नास ते तीन जुलै अठराशे एक्कावन्न रोजी चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा, तर सतरा सप्टेंबर अठराशे एक्कावन्न रोजी रास्ता पेठेत तिसरी शाळा स्थापन केली. यानंतर पन पंधरा मार्च अठराशे बावन्न रोजी वेताळपेठेत भिडे यांच्या वाड्यात मुलींची अजून एक शाळा सुरू केली. अठराशे बावन्न साली नेटिव्ह फिमेल स्कूल सभा पुन्हा लायब्ररीची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली होती. एकोणीस मे अठराशे बावन्न रोजी महात्मा फुलेंनी वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी भारतातील पहिली शाळा सुरू करून धुराजी चांभार व गणू शिवाजी मांग हे दलित शिक्षक अध्यापनासाठी नेमले. यावेळी त्यांचे सहकारी सदाशिव गोवंडे, सखाराम परांजपे, विठ्ठल वाळवेकर, वामन प्रभाकर भावे, विनायक भंडारकर आणि यांनी त्यांना मोलाची मदत केली होती. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण कार्याबद्दल पुणे महाविद्यालयाचे सध्याचे डेक्कन कॉलेज प्राचार्य मेजर थॉमस कँडी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पुण्याच्या विश्रामबाग वाड्यात सरकारी विद्या खात्याकडून ज्योतिबांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. महात्मा जोतिबा फुले यांनी आपल्या काही मित्रांना सोबत घेऊन सप्टेंबर अठराशे त्रेपन्नमध्ये महार, मांग आदी लोकांना शिकविण्यासाठी मंडळी नामक संस्था स्थापन केली. तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रौढांसाठी देशातील पहिली रात्रशाळा त्यांनी स्थापन केली. तसेच अठराशे बावन्न साली भारतातील शिक्षणविषयक स्थापन करण्यात आलेल्या हंटर कमिशनसमोर फुलेंनी साक्ष देऊन बारा वर्षांखालील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे, शिक्षक प्रशिक्षित असावे, शिक्षक बहुजनातीलही असावे, जीवनोपयोगी व्यावहारिक शिक्षण द्यावे, आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य, शेतीचे व तांत्रिक शिक्षण द्यावे, वसूल केलेल्या शेतसाऱ्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या शिक्षणावर खर्च करावी, महाविद्यालयीन शिक्षण जीवनातील गरजा भागीदारी असावे अशा महत्त्वपूर्ण मागण्याही महात्मा जोतिबा फुलेंनी केल्या होत्या. तर मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब व फॉलो नक्की करा.